रात्री उशिरा ह्या सर्वांची दखल घेण्यात आली आहे आणि त्यानंतर संघर्ष आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शब्दाला मान ठेवून रात्री उशिरा अंत्यविधी करण्यात आलेला आहे सरपंचाचा. तर आपण बघू शकता ह्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झालेली होती. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांनी पोलिसांना तत्काळ आय जी साहेबांना बोलून घेतले आणि त्याच्यानंतर आय जी साहेबांनी सांगितले की दहा दिवसात आरोपींना पकडून आम्ही त्यांना बेड्या ठोकू. त्यानंतर दादांनी सांगितले की जर त्यांना बेड्या नाही ठोकल्या दहा दिवसात तर याच्यापेक्षाही तीव्र अख्ख्या महाराष्ट्रात आंदोलन उभारण्यात येईल, असं त्यांना कठोर दादांनी इशारा दिलेला आहे. त्यामुळे संतप्त नागरिक जे होते ते दादांचा त्यांनी सर्वांनी आदेशाचा सन्मान केला आणि सरपंचाचा अंत्यविधी रात्री उशिरा करण्यात आला. बरेच लोक जमा झालेली होती आसपासच्या परिसरातून, कारण सरपंच यांनी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या विषयामध्ये खूप मोठा त्यांचा वाटा होता. ते त्यांच्या नेहमी त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. एक आरक्षणाच्या एक चळवळीमधले खूप मोठे ते एक सहकारी होते. त्यामुळे एक जास्त नागरिकातून हळहळ व्यक्त करण्यात आली आहे आणि त्यांच्याकरिताच रात्री दादा तिथे आले होते. तर ह्याच्यामध्ये पोलीस ज्या पोलिसांनी नजरअंदाज केली होती तक्रार घेण्यासाठी त्यांनाही निलंबित करण्यात आलेले आहे. तर बघू शकता आपण खूप मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झाली होती. अख्खे न्यूज चॅनलवाले असतील, सर्व मराठा बांधव असतील, अठरा पगड समाजाचे सर्व दलित बांधव, मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. तेवढ्याच उत्साहाने तरुण महिला ह्या सर्व ह्या देशमुख परिवाराच्या दुःखामध्ये सामील झालेले होते. खूप वेदनादायक आणि मनाला एक पिळून टाकणारी ही घटना घडलेली आहे. त्यानंतर दादांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. दादांनी फोनवरतीही चर्चा केलेली आहे वरिष्ठांशी. त्यानंतर दादांनी पाणी पिण्यासाठी महिलांना आग्रह केला, तर दादांच्या शब्दाला मान देऊन काही महिलांनी पाणी देखील पिले. बघू शकता आपण.
नक्कीच निखिला.
पेक्षा मोठ्या या राज्यात कोणी नाही. तुमच्या मनासारखं होईल सगळं. फक्त सगळे शांततेत बसा, संयम धरा, पाणी फक्त प्या, कारण सगळे उपोषण सुरू असल्यासारखा प्रकार आहे. तुम्ही सकाळपासून आत्ता माझ्या बंधून सांगितलं. तुम्हाला विनंती आहे, सगळ्याला पाणी द्या, त्यांना महिलाला त्यांना पाणी प्याऊ द्या. बाकी जरा थोडे खाली बसा, म्हणजे हवा लागेल त्यांना. पाणी द्या त्यांना, सगळेजण पाणी द्या, महिलाला पाणी पिऊ द्या. बोलणं सारखं सुरू आहे. आय जी साहेबांनी ते यायलेत, आपण सगळं क्लिअर करून घेऊ इथं.